अमरावती लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार व आमदार बळवंत वानखडे यांनी आज आपल्या प्रचाराचा नारळ फोडला आहे. यावेळी अंबादेवी व एकवीरा देवीची ओटी भरून आणि महाआरती करून महाविकास उमेदवार वानखेडे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. यावेळी उमेदवार बळवंत वानखेडे म्हणाले की माझ्या विजयासाठी सर्वांनी साकडं घातलं आहे, तर दुसरीकडे माझ्या विरोधात महायुतीला उमेदवार मिळत नाही आहे, तर माझ्या विरोधात अजूनही उमेदवार समोर आलेला नाही. अंबादेवीची कृपा आहे असा टोला वानखेडे यांनी लावला आहे.
महाविकास आघाडीच्या मार्फत आज या अमरावतीचं जे दैवत आहे ते दैवत अंबादेवी यांना साकडं घालण्यासाठी, त्यांचा आश त्या आशीर्वाद मिळवण्यासाठी महाविकास आघाडीनं हे आज महाआरती केली आहे आणि ओटीसुद्धा भरली आहे.
काय
अंबादेवीच्या चरणी हेच साकडं घातलं की माझ्या विजयाचा मार्ग हा सुकर हो, मला विजय मिळावा यासाठी मी अंबादेवीकडे प्रार्थना केली.
महाविकास आरतीमध्ये पाहायला मिळाले, कसं पाहता या सर्व?
निश्चितच हे महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच ही आजची महाआरती आहे आणि त्या महाआरतीला महाआरतीला सर्वच महाविकास आघाडीचे घटक पक्ष हजर होते. अंबादेवीची कृपा आहे, माझ्या विरुद्धच कोणी उभं राहणार नाही याची शेवटपर्यंत अंबादाई अंबा माता काळजी घेईल असं मला वाटते.
ठीक आहे, चला.